वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त आणि राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे नातेवाईक असलेले IAS Anil Kumar Pawar यांना ईडीने बुधवारी रात्री मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अटक केली. पवार यांच्यासह नगररचना उपसंचालक निलंबित YS Reddy, माजी नगरसेवक व बांधकाम व्यावसायिक सीताराम गुप्ता आणि अरुण गुप्ता या चौघांना ताब्यात घेण्यात आले. गुरुवारी सर्व आरोपींना PMLA न्यायालयात हजर केले जाणार आहे. 29 जुलै रोजी ईडीने मुंबई, पुणे, नाशिक आणि सातारा येथे एकाच वेळी 12 ठिकाणी छापेमारी करून 1 कोटी 33 लाख रुपये रोकड, मालमत्तेची कागदपत्रे, बँक डिपॉझिट स्लिप आणि डिजिटल उपकरणे जप्त केली होती. याबाबत Maharashtra News Liveने यापूर्वीही बातमी दिली होती. त्या लिंकवर क्लिक करून बातमी पाहू शकता. पवार आणि त्यांची पत्नी भारती पवार यांची यानंतर कसून चौकशी करण्यात आली. नाशिक आणि सटाणा येथील त्यांच्या मालमत्तेवरही छापे टाकण्यात आले होते. ईडीच्या तपासात 2009 पासून वसई विरार महानगरपालिका हद्दीत मोठ्या प्रमाणात अनधिकृत व्यावसायिक इमारतीच्या बांधकामात पवार आणि इतर अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचे समोर आले. बांधकाम परवानगीसाठी प्रति चौरस फूट 20-25 रुपये आणि नगररचना उपसंचालकाकडून 10 रुपये प्रति चौरस फूट कमिशन घेण्याचा आरोप आहे. शहरातील 41 बेकायदेशीर इमारतींच्या प्रकरणात त्यांची भूमिका संशयास्पद असल्याचे निष्पन्न झाले असून या घोटाळ्यामुळे सुमारे 2,500 कुटुंब बेघर झाली. तसेच नालासोपारा पूर्व येथील आरक्षित भूखंडावर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आणि कचरा डेपोसाठी राखीव जागेत इमारती बांधण्यात आल्याचे उघड झाले. या प्रकल्पाअंतर्गत विकासकांनी बोगस कागदपत्राच्या आधारे सदनिका विक्री करून सर्वसामान्यांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या अनधिकृत इमारती अलीकडेच पाडण्यात आल्या. फडणवीसांची नाराजी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच वसई विरारमधील अनधिकृत बांधकाम घोटाळ्याबाबत नाराजी व्यक्त केली होती. पवार यांनी त्यानंतर बदलीसाठी प्रयत्न केल्याची माहिती आहे. अखेर ईडीच्या तपासानंतर पवार यांच्यावर अटकेची कारवाई झाली असून या प्रकरणामुळे राज्याच्या राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अनिल कुमार पवार हे शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे नातलग आहेत. त्यामुळे शिवसेना शिंदे पक्षाच्या जवळचे अधिकारी म्हणून ओळखले जात असल्याची चर्चा होती. शिंदे सरकारच्या काळातच पवार यांची ठाण्याचे अपर जिल्हाधिकारी व वसई विरार महापालिका आयुक्तांवर वर्णी लागली होती. वसई विरारमधील अनधिकृत बांधकाम घोटाळा उघडकीस आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली होती.
त्यावेळी त्यांनी आयुक्तांना समज देखील दिली होती. अखेर ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकल्यानंतर अनिल कुमार यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. काय आहे पवारांवरील ठपका? वसई विरार परिसरातील बांधकामात अनिलकुमार पवार यांनी मोठी भूमिका बजावल्याचा ठपका ईडीने ठेवला आहे. छापेमारीत आढळली रोकड. 29 जुलै रोजी ईडीने अनिलकुमार पवार यांच्या निवासस्थानासह 12 ठिकाणी छापेमारी केली. नाशिक येथे त्यांच्या पुतण्याच्या घरी 1 कोटी 33 लाख रुपयांची रोकड आढळली होती. नातेवाईकांच्या नावे तसेच बेनामी मालमत्तेची कागदपत्रेही आढळून आली होती. या प्रकरणात त्यांनी प्रति चौरस फूट 20 ते 25 रुपये दराने लाच स्वीकारल्याचे ईडीच्या प्राथमिक तपासात आढळले. तर YS Reddy या तत्कालीन नगररचनाकाराने प्रति चौरस फूट 10 रुपये दराने 41 इमारतींसाठी लाचखोरी केल्याचा ठपका ईडीने ठेवला आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुंबई.